नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण स्वप्नाली रेसिपीमध्ये मसाला शेंगदाणे कसे करायचे ते बघणार आहोत. अगदी चटपटीत अगदी चटपटीत मसाला शेंगदाणे कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मसाला शेंगदाणा बनवण्यासाठी इथं घेतलेलं साहित्य बघा. एक वाटी भरून असे शेंगदाणे घेतलेले आहेत, स्वच्छ असे निवडून. खवट वगैरे असतील तर बघून घ्यायचे, काढून टाकायचे खवट वगैरे. आणि चांगले चांगले शेंगदाणे असे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. इथं जिऱ्याची पूड करून घेतलेली आहे अर्धी अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, थोडासा अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे पाव चमचा आणि एक छोटा चमचा मिरची पावडर घेतलेली आहे. शेंगदाण्याला मसाला वगैरे लावण्यासाठी मी इथं भांडं घेतले. या भांड्यामध्ये मी इथे शेंगदाणे टाकून घेतलेत बघा. शेंगदाणे चांगले बघा स्वच्छ असे निवडून घेतलेत. चला आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये टाकून घेऊया हळद मिरची पावडर. मी इथं मिरची पावडर तिखटवाली वापरते, तुम्हाला बेडगी वापरायची असेल तर थोडीशी वापरली तरी चालते, पण तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जिऱ्याची पूड, चवीनुसार मीठ. आता इथं अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. जेवढं आपल्याला लागेल ना तसं आपण ह्याच्यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. मसाला वगैरे टाकलं, चांगलं मिक्स करून घेतलं बघा. आणि ह्यातलं अर्ध अगोदर मी बेसन टाकते, चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये अर्ध बेसन घालून चांगलं मिक्स करून घेतलंय. आणि एकदम पाणी घालायचं नाही बघा, एकदम घालून पाणी घालून ना पातळ असं करायचं नाही, नुसतं असं थोडंसं दोन चमचे पाणी घ्यायचं आणि असं पाण्याचा शितोडा मारायचा आहे बघा. आणि हाताने असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं आणखीन वाटलंच तर शेंगदाणे आपण शेंगदाण्याला आपण चांगलं कोट करून घ्यायचं आहे बघा. असं पीठ जास्त पी पाणी जर टाकलं ना आणि पातळ वगैरे झालं ना असं मग की शेंगदाणे आपले नरम पडतात आणि तेल पितात बघा. शेंगदाणे असे तेलकट होतात खूप, त्याच्यामुळे जास्त पाणी टाकायचं नाही. असं थोडंसं पाणी टाकून हलका हात देऊन असं पाण्याचा शिंतोडा देऊन ना सगळे मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आपण शेंगदाण्याला चांगलं सगळं कोट करून घेतलं आहे पीठ वगैरे बघा. मी अर्धी वाटी इथं बेसन घेतलं होतं, त्याच्यानंतर आणखीन मला दोन चमचे बेसन पीठ, ह्या चमच्याने दोन चमचे बेसन पीठ लागलेलं आहे. तर बेसनाचं प्रमाण तुमच्या तुम्हाला जसं पाहिजे तसं आणखीन वरून कोट झालीत का नाही हे बघून म्हणजे तुम्ही वापरू शकता आणखीन. बघा काय मस्त असे शेंगदाण्याला आपलं कोटिंग छान झालेलं आहे, छान असं. तर आता आपण लगेच ह्याला ठेवायचं नाही बघा, लगेच तळायला घ्यायचं आहे. आणि पाणी जास्त टाकायचंच नाही बघा. माझे असे शेंगदाणे कोरडे दिसतात.
असं झालं पाहिजे. जर जास्त तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकलं ना, असे पचपचीत पातळ जर झालं ना तर शेंगदाणे तळायला पण वेळ घेतात, तेलकट होतात खूप आणि कडक होत नर कडक होत नाहीत, नरम पडतात. त्याच्यामुळे नुसता थोडा पाण्याचा शिंतोडा द्यायचा, दोन ते चमचे दोन ते तीन चमचे असं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि असे हलवून घ्यायचे असे हलक्या हाताने. बघा मस्त आता आपण तळून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, तेलसुद्धा आपलं चांगलं गरम झालंय बघा. आणि एकदम कडकडीत धूर निघेपर्यंत तेल असं चांगलं लय गरम करायचं नाही, मध्यम तेल गरम झालं पाहिजे. जर एकदम कडकडीत धूर निघेपर्यंत जर तेल गरम केलं असलं ना तर शेंगदाणे लगेचच करपतात. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया शेंगदाणे. असे थोडे थोडे मुठभर शेंगदाणे आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि गॅस आपला कमीच करायचा आहे. एकदम कमी गॅसवर दोन ते तीन मिनिटं आपल्याला तळायला लागतात बघा. जास्त मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर पटकन वरून करपतात शेंगदाणे आणि करपट करपट लागतात. त्याच्यामुळं का लगेच चमच्याने असे आपण मोकळे करून घ्यायचे होतात तेलामध्ये टाकले की. मध्ये तळायला आपण शेंगदाणे टाकून घेऊया. असे मोकळे करून असे टाकायचे बघा जरा. चमच्यानेच असा अगोदर हलवायचा आहे बघा. शेंगदाणे आपले टाकताना असे एका ठिकाणी असे गोळा झाले तर चमच्याने आपण हलवल्यानंतर मोकळे मोकळे झालेत बघा असे. एकदम बारीक गॅसवर आपण ह्या दोन मिनटं चांगले तळून घेऊया. बघा एक दोन मिनटं तीन मिनटं झालेले आहेत, दोन ते तीन मिनटं शेंगदाणे आपले चांगले तळलेत. तर आपण काढून घेऊया. बघा आवाज कसा येतोय कुरकुरीत. तर आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. सगळे शेंगदाणे आपले तळून झालेले आहेत बघा. गरम गरम असतानाच ह्याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर टाकायची आहे वरून. जर तुम्हाला नको असेल तिखट तर जास्त आणखीन नाही टाकली तरी चालतंय. थोडीशी टाकायची आहे बघा, थोडीशी टाकणार आहे आणखीन ह्याच्यावरून. आणि चटपटीत लागण्यासाठी आपण हा घेतलेला आहे चाट मसाला. चाट मसाल्याने अगदी आणखीन चटपटीत असे आपले शेंगदाणे चविष्ट लागतात. आणि मीठ जर तुम्हाला बरोबर वाटत असेल तर टाकायची काही गरज नाही. आणि उगं थोडीशी अशी चिमट मिठाची बघा सगळीकडे टाकून घ्यायची. आणि गरम गरम असतानाच हे मसाले सगळे टाकले ना, चाट मसाला टाकला ना तर त्याला चिटकून बसतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. चाट मसाला टाकल्यामुळे ना शेंगदाणे आणखीन आपल्या चवीला खूप छान असे लागतात. मिक्स करून घ्यायचं आहे.